नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मागील 5 दिवस राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झालं होतं. आता आकाश निरभ्र झाले आहे. परिणामी राज्यातील किमान तापमानात घट होण्याचे चिन्ह दिसून आले. राज्याच्या किमान तापमानाचा घट होऊन थंडीचा कडाका वाढण्याचा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्र किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर मागील 24 तासात जेऊर येथे निश्चांकी 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर देशात दिल्लीमध्ये निश्चांकी 10.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तसेच पुढील 5 दिवस महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये किमान तापमानाचा पारा 2 ते 4 अंश सेल्सिअस घसरण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. लगतच्या विषुववृत्तीय हिंदी महासागरात असलेल्या चक्राकार वाऱ्याची स्थिती समुद्रसपाटीपासून 0.9 किमी वर चिन्हांकित झाली आहे. पुढील 5 दिवस राज्यातील विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात निरभ्र आकाश राहील, तर किमान आणि कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. मान्सून परतीचा प्रवास लांबल्याने खरीप पिकांना झटका बसला. तसेच अनेक भागात रब्बीच्या पेरणीसाठी वापसा स्थिती नव्हती, परंतु मान्सून चांगला बरसल्याने सिंचन सुरुवात भरलेली आहेत. आता रब्बी पिकांना पोषक हवामान झाल्याने राज्यातील रब्बी पिकांनी वेग घेतलेला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे आपल्या ताज्या बातम्या असतात ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.